देवा ग्रुपच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील राज्यभरात वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच बाईक रॅली व मिरवणुका देखील काढण्यात आल्या. याच अनुषंगाने देवा ग्रुपचे अध्यक्ष सुजित ढोले व देवा ग्रुपचे राज्य सचिव तानाजी मोरे यांच्या नेतृत्वात भिवंडी ते कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. भिवंडीतून रॅली मार्गस्थ होऊन सावधनाका, बापगाव, गांधारी मार्गे दुर्गाडी किल्ल्यावर रॅलीची सांगता झाली. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दुर्गाडी मातेचे दर्शन घेतले. या रॅलीत देवा ग्रुपचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले. त्याचबरोबर रॅलीमध्ये देवा ग्रुपचे मुस्लिम कार्यकर्ते देखील सहभागी झाले.
मी रात्री त्यांच्याशी संवाद घातला. मी परवा दिवशी ड्युटीवर गेलो आणि काही कारणास्तव कालच रिटर्न आलो. मी त्यांना संवाद घातला की दादा, आपल्या इथं काहीतरी प्रोग्राम आहे. भाऊ बोलले, हो, रॅली निघणार आहे. आणि त्या हेतूने मी लगेच सकाळी आपल्या कार्यक्रमाला आलो. मित्रांनो, देवा ग्रुप खूप छान आहे आणि खूप चांगलं कार्य करते, समाजसेवाही करते, एखाद्याला आर्थिक मदत पाहिजे मदतचंही कार्य करते. कारण मी डोळ्यासमोरून बघितलेलं आहे. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. आमचाच एक जव्हार साईडचा एक जवान होता, तो शहीद झाला. आज डोळे भरून येतात की त्या व्यक्तीसाठी, हा बघा, प्रत्येक राजकारण आहे ते वेगवेगळे उपक्रम करतात, पण सैनिकासाठी कोण करत नाही. आज त्या गावामध्ये, भेलपाडा काहीतरी गाव आहे, त्या गावामध्ये त्या नावाचं त्यांनी एक बोर्ड बनवलं, ते वीर प्रवेशद्वार बनवलं आहे, जो शहीद झालेला आहे त्याचा. याच्या नावाने मी तुम्हाला सांगेन की देवा ग्रुपला एकदा टाळ्या वाजवा. खूप चांगली म्हणजे कार्य केलं आहे त्यांनी.